मार्गशीर्ष गुरुवारचा कळस कसा मांडावा? आधी सर्वप्रथम ज्या ठिकाणी आपण कळस मांडणार आहोत त्या ठिकाणी रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्यावरती चौरंग ठेवायचा आहे. पाटावरती लाल रंगाचे कापड ठेवून त्यावरती तांदूळ पसरवायचे आहे. त्यात अष्टदल कमल तयार करायचं आहे. अष्टदल कमल हे आपण लक्ष्मीला आमंत्रित करण्यासाठी काढत असतो. त्यानंतर आपल्याला तांब्याच्या कळसाला मौली धागा बांधून 5 वेढे आपल्याला मौली धागाचे बांधायचे आहे. अष्टदल तांदूळ काढताना ते तांदूळ कलरही करू शकतो, तेही अष्टदल कमल करायचं आहे. नंतर तांब्याला आपल्याला हळद कुंकवाची बोटे ओढायची आहेत. सेंटरला स्वस्तिक काढायचं आहे, हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. कळसामध्ये पाणी टाकायचे आहे. स्वस्तिक कसं काढावे? या प्रकारे काढावे. स्वस्तिक खाली ठेवायचं नाही. स्वस्तिकचे चारही खात्यांमध्ये आपल्याला एक एक डॉट ठेवायचा आहे आणि आजूबाजूने 2 रेषा ओढायच्या आहेत. म्हणजे स्वस्तिक आपल्याला मोकळं ठेवायचं नाही आहे. या प्रकारचं कळस झाल्यानंतर त्यात थोडं गंगाजल टाकायचं आहे आणि तांब्यामध्ये पाणी टाकायचं आहे. यामध्ये सुपारी, इलायची, 1 रुपयाचे नाणे, 2 लवंगा आणि कमलगट्ट्या, थोडेसे अक्षत आणि दुर्वा, सुपारी हे सगळं टाकायचं आहे. त्यात आंब्याची पाने, अशोकची पाने किंवा आंब्याच्या डहाळ्या हे लावायचे आहेत. नारळाला सुद्धा आपल्याला मौली धागा बांधायचा आहे आणि लक्ष्मीचा मुखवटा किंवा आपल्याजवळ जी सजावटचा सामान असेल त्या सामानाने आपल्याला ते लक्ष्मीचं रूप आणायचं आहे. या प्रकारे तुम्ही कळस स्थापन करू शकता.